महाविकास आघाडीची उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी शिवसेना महानगर प्रमुख शिंदे यांच्या प्रभाग क्रमांक आठ मधील आनंदवली नवशा गणपती जॉगिंग ट्रॅक नगर हरिओम नगर, नगर सिरीन मिडोज शंकरनगर ज्येष्ठ नागरिक संघ गंगापूर गाव आदी भागात मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेतल्या आहेत भेटीघाटीच्या दरम्यान ठिकठिकाणी टीक राजाभाऊ यांचे महिलांनी ऑक्शन करून त्यांच्या उमेदवारीचे स्वागत केले एकीकडे महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नसताना दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार राजा बहुवाजे यांनी प्रचाराचा धडका सुरूच ठेवला आहे उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधीच शिवसेना उद्धव ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम आदमी पार्टी आणि इतर मित्र पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी शहरातील मतदारांच्या भेटीगाठी सुरूच ठेवले आहेत बेरोजगारीचा प्रश्न आहे महिलांचे प्रश्न आहे आरोग्याचे प्रश्न आहेत वाढलेली गुन्हेगारीचे प्रश्न आहेत याच्याकरती गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही आणि मग ही निवडणूक त्याकरता आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे आणि राजाभाऊ असा चेहरा आहे की ह्या ज्यावेळेस राजाभाऊनची त्या ठिकाणी घो गोर्ण, नावाची घोषणा झाली त्यावेळेसच लोकांनी राजाभाऊ आपण विजयी झालात असे लोक येऊन भेटून सांगायला लागले आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरतोय आम्ही शहरी भागामध्ये फिरतो आहे पण इतका उत्स्फूर्त प्रतिसाद माझ्या माहितीप्रमाणे एकोणतीस वर्षाच्या राजकारणी राजकीय याच्यामध्ये मी कधी बघितला नाही एवढं लोकांना राजाभाऊ लोकांच्या दारापर्यंत पोहोचले नसतील परंतु राजाभाऊ वाजे हे नाव लोकांच्या मनामध्ये पोचून गेले असं मला वाटतं आहे आणि आता लोक प्रतीक्षा आहे की वीस मेला जे काही मतदान मतदानावर आहे हो त्यावेळेस मशाल या चिन्हावरती आपण सर्वांनी बटन दाबून आपला एक सोबर हा लोकप्रतिनिधी सर्वसामान्य जनतेची प्रश्नांची जाण असलेला लोकप्रतिनिधी या ठिकाणी आपल्याला पाठवायचं आहे राजाभाऊंचं ज्यावेळेस नाव आलं त्यावेळेस आजपर्यंत आजच्या मिनिटापर्यंत अजून सत्ताधारी पक्ष जो स्वतःला दिल्लीपासून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सर्वात मोठा पक्ष मानतो अजून त्या पक्षाकडनं उमेदवारसुद्धा यायला तयार नाही टिक्लेअर व्हायला तयार नाही फक्त नावं येत आहेत आणि नावं आले परंतु ज्यांचे नावं येते त्यांची सुद्धा मानसिकता मला वाटतं आता निवडणूक लढायची नाही आहे परंतु राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी या लोकांची नावं मीडियाच्या माध्यमातून समोर येत असतात प्रामाणिकपणा आणि निष्ठेचा जो बुजवारा उडवला आहे त्या वावटळीत प्रामाणिकपणे आणि निष्ठेने एका पक्षात राहून काम करत असल्या कारणाने मला मला पक्षाने उमेदवारी दिली मी विनम्रपणे स्वीकारून या सर्वांच्या साथीने आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने वीस मिनिटी होणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज झालो आणि सर्वत्रच प्रचाराची राळ दिली शहरातील असेल ग्रामीण भागातील असेल सर्वच ठिकाणी फिरत असताना एक लक्षात येत आहे की मतदारसंघ हा विविध प्रश्नांनी आणि कारणांनी प्रसिद्धीचा आहे हा मतदारसंघ जवळपास शिर्डी, शिर्डी जवळ तर थेट गुजरातपर्यंत हा मतदारसंघ इतका विस्तृत आहे आणि एकोणावीस साडे एकोणावीस लाख मतदार या मतदारसंघात आहेत परंतु प्रत्येक ठिकाणचे प्रश्न वेगळे मध्य नाशिकचे प्रश्न असतील ते सिडकोमध्ये नाही आहेत गंगापूर रोडचे प्रश्न असतील ते नाशिक रोडमध्ये नाही आहेत ग्रामीण भागातले प्रश्न आहेत ते शहरी भागात नाही आहेत आणि म्हणून हे सर्वत्र हा प्रश्नांचा जो गुंता तयार झालेला आहे तो गुंता कसा सोडवायचा यावर विचार करण्यासाठी मला वाटतं की सर्वांनी महत्त्वपूर्ण काम केलं पाहिजे आणि त्याच्यात लोकसभेचा सदस्य हा सर्वात महत्त्वपूर्ण माणूस असतो असं माझं वैयक्तिक मत आहे नागरीकरण असेल किंवा औद्योगिकरण असेल या दोन्ही गोष्टींमध्ये लोकसभेचा किंवा पार्लमेंटचा जो विषय आहे तो महत्त्वाचा आहे कायदे कोणते आहेत त्याच्या सुधारणा कोणत्या होत आहेत त्याचा परिणाम सर्वसामान्य लोकांवर काय होणार आहे मला वाटतं याचा अभ्यास आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे आणि लोकप्रतिनिधीचा स्वतःचा एक अभ्यास त्याच्यात पाहिजे विशेष म्हणजे महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला सद्यस्थितीत राजाभाऊ वाजे हे नाशिक लोकसभा मतदार संघातील एका प्रमुख पक्षाचे अधिकृत उमेदवार वाजे यांना सद्यस्थितीत मतदारांनी पसंती दिल्याचं स्पष्ट होत आहे शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे माजी प्रभाग सभापती संतोष गायकवाड माजी नगरसेविका नैना गांगुर्डे बेनकुळी मामा कैलास कडलक देवास जाधव मंगेश गाडे अंकुश खातळे आदी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते स्थानिक नागरिक महिला उपस्थित होते ఎన్సీ న్యూస్ సాటి ప్రతినిధి రోహన్ దాని నాిక